छात्रशक्ती आणि युवा शक्ती ही भारताची फार मोठी ऊर्जा शक्ती आहे. या शक्तीचे सामाजिक आणि राष्ट्रीय विकासामध्ये फार मोठे योगदान आहे. त्याची जाणीव ठेवून मी आणि माझ्यासोबत असणारे मित्रमैत्रिणी कोणत्याही प्रकारची नशा करणार नाही. मी माझ्या कुटुंबातील घटकांना, मित्रमैत्रिणींना तसेच विविध समूहातील व्यक्तींना नशा करण्यापासून दूर राहण्यासाठी प्रेरित करीन. मी नशामुक्त सांगली या जिल्ह्यासाठी आवश्यक ती जनजागृती करीन. मी आपल्या समाजातील व्यक्तींचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहावे यासाठी नशामुक्त अभियानात हिरिरीने भाग घेऊन नशामुक्त गाव, नशामुक्त तालुका, नशामुक्त जिल्हा, त्याचबरोबर नशामुक्त राज्य आणि राष्ट्र घडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीन. जय हिंद.